नमस्कार, मी सुनील बेलदार पुन्हा एकदा आपलं PrabandhBhumi Maharashtra news वाहिनीमध्ये स्वागत करतो. आज आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील असलेल्या विविध गावांना भेटीगाठी देऊन त्या गावामध्ये किती मतदान झालं हे आपण जाणून घेतलं. आता सायंकाळचे साडेसहा वाजता आहे. मतदान प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्र राज्यातली ज्या अ, अकरा लोकसभा मतदारसंघामधील जी आज निवडणूक प्रक्रिया होती ती आता अ, समाप्त झालेली आहे. सायंकाळचे साडेसहा वाजता आहे आणि आता जर माझ्या बाजूला बघाल तर आपण देवळा तालुक्यातील महालपाटणे गावात आहोत. या ठिकाणी तीन बूथ लागलेले होते, त्यापैकी तिन्ही बूथमध्ये आता ईव्हीएम मशीन सीलबंद करण्याचं काम निवडणूक अधिकारी करतायत. सोबतच आज या गा महालपाटणे गावात निवडणूक प्रक- प्रक्रिया अत्यंत सुरळीतपणे छान अशी पार पडलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून छान असा अ, बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला होता. सोबतच जे निवडणूक अधिकारी होते त्यांनी देखील पो पोलिंग एजंट असतील किंवा अ, गावातील मतदाते असतील यांना चांगला असा अ, सहकार्य करून ही मतदान प्रक्रिया पार पाडून घेतलेली आहे. आज महालपाटणे गावात एकोणतीसशे चोवीस पैकी सतराशे नऊ मतदात्यांनी आपलं मतदान अ, केलेलं आहे. सोबतच जर टक्केवारीचा विषय घेतला तर अठ्ठावन्न पॉईंट चौवेचाळीस इतकं मतदान अ, महालपाटणे गावात आज सायंकाळी सहा पर्यंत संपन्न झालेलं आहे. देवळा तालुक्यातील हे चौथं गाव आहे ज्यामध्ये मतदानाची अ, जे टक्केवारी ती सर्वाधिक पाहायला मिळते. सोबतच येत्या चार जूनला महाराष्ट्राची जनता कोणाला कौल देते हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, महाल पाटणे, देवळा, नाशिक.